नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी चटपटीत अशी आणि मोकळी मोकळी अगदी 3 ते 4 मिनिटात होणारी रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने अंडा मॅगी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. अंडा मॅगी बनवण्यासाठी इथे आपण 2 मॅगीचे पॅकेट घेतलेले आहेत. हे 14वाले मी 2 मॅगीचे पॅकेट घेतलेले आहेत आणि 2 अंडी. अंडी आपल्या मॅगीवर, मॅगी जर जास्त घेतली तर अंडी जास्त वापरायची. आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं एवढंसं आलं घेतलेलं आहे आणि 3 ते 4 पाकळ्या लसूण असा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथे मी चिली फ्लेक्स घेतलेली आहे थोडीशी, चवीपुरतं मीठ. आणि आता सुरुवातीला आपल्याला मॅगी शिजून घ्यायची, त्याच्यासाठी इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर आता हे पाणी आपण उकळून घेऊया. हे पहा, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. तर आपल्याला आता हे मॅगीतला मसाला जो असतो ती पुडी आपल्याला अशी काढून ठेवायची. हे पहा, ती आपल्याला नंतर वापरायची. आता फक्त आपल्याला याच्यात मॅगी घालायची आणि मॅगी शिजवायला जरा पाणी जास्त घालायचं, म्हणजे ती अशी खळखळ उकळली की मोकळी होते. आणि त्याच्यात अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं. आणि आता 80% जवळजवळ आपल्याला मॅगी शिजवून घ्यायची, पूर्ण शिजवून घ्यायची नाही. हे पहा, आपली मॅगी आता शिजलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे चेक करायची. आणि पाणी जास्त घातल्यामुळं सगळी मोकळी मोकळी झालेली आहे. तिला जास्त वेळ लागत नाही, 1.5 ते 2 मिनिटात मॅगी अशी पटकन लगेच शिजते. तर आता आपण हिच्यातलं गरम पाणी काढूया आणि हिच्यावर गरम पाणी काढल्यानंतर गार पाणी आपल्याला घालायचं आहे. आता हे गरम पाणी काढलेलं आहे आणि आता गार पाणी घालायचं, म्हणजे कसं त्याची प्रोसेस लगेच शिजण्याची थांबते आणि मॅगी आपली मोकळी मोकळी होते गार पाणी घातल्यामुळे. मॅगीचं पाणी आपल्या निथळत आहे तोपर्यंत आपण आता मॅगीच्या फोडणीची तयारी करूया. कढई तापलेली आहे, तर कढईत आता आपल्याला 1 पळी तेल घालायचं. मॅगीला तेल जास्त लागत नाही, ते आपल्या आवडीवर वापरायचं. आता तेल तापलेलं आहे, तर त्याच्यात आपण हे बारीक चिरलेलं आलं आणि लसूण घालूया. आणि आपलं आलं लसूणही फ्राय झालेलं आहे, तर याच्यात आपल्याला चिली फ्लेक्स घालायची. आणि आता आपण अंडी फोडून घेऊया. याच्यातच आपल्याला अंडी फोडायची. आणि तुम्ही जर अंडी खात नसाल तर अंडी नाही वापरली तरीही चालतं, अशीच करायची. याच्या व्यतिरिक्त कांदा वगैरे तुम्ही घातला तरीही चालतो. आणि हे आपल्याला असं फ्राय करून घ्यायचं. आणि उरलेलं थोडंसं मीठ आता आपण ह्या अंड्यात घालूया. थोडंच घालायचं, कारण मसाल्यात मीठ असतं. आपल्याला मॅगीचा मसाला याच्यात वापरायचा आहे.
अंडा मस्त आता फ्राय झालेला आहे. तर अशा प्रकारे असं उलटण्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचं. आणि जर मॅशरने करायचं असेल तर मॅशरनेही तुम्ही असं बारीक करू शकता. मी उलटण्याच्या साहाय्यानेच असं बारीक करणार आहे. तर आता हे मस्त फ्राय झालेलं आहे. तर या वेळेला आपल्याला गॅस कमी करायचा आणि हे मॅगी मसाला याच्यात घालायचा. आणि याच्यात थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर आता हा मसाला या अंड्यात असा मस्त मिक्स झालेला आहे. तर आता आपल्याला ही मॅगी अशी मोकळी करून टाकायची. ती मोकळी होणारच आहे कारण तेलकट आणि ती आपली मोकळी मोकळी होते. आणि आता ही मस्त अशी फ्राय करून घ्यायची. तर हे पहा, अशी खालीवर परतून परतून मी काटा चमच्यानं खालीवर केलेली. हे पहा, अशी मोकळी मोकळी झालेली आहे. आणि आता आपली अशी चटपटीत चवीची अंडा मॅगी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.